नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांनाच खूप छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल माहिती बघणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, पूजा कधी करावी, पूजा मांडणी कशी करावी, या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, हा उपवास कसा करावा, नैवेद्यासाठी सुंठवडा कसा बनवतात, उत्तर पूजा कशी करतात, गोपालकाला कसा बनवतात, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, कॅलेंडरमध्ये पंधरा तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी दिलेली आहे आणि सोळा तारखेला गोपाळकाला दिलेला आहे. पण आपल्याला जन्माष्टमी सोळा तारखेला मध्यरात्री साजरी करायची आहे, कारण आपण सर्व सण वार हे उदयतिथीनुसार साजरे करत असतो. म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला सोळा तारखेला मध्यरात्री साजरी करायची आहे. सर्वात अगोदर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त काय आहे तो बघू. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांनी हा मुहूर्त सुरू होतोय आणि मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी तो मुहूर्त संपतोय. त्यामुळे या त्रेचाळीस मिनिटांमध्ये आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. म्हणजे बरोबर या त्रेचाळीस मिनिटांमध्ये संपूर्ण पूजा करून आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा हलवायचा आहे. पाळणा हलवून पाळणा म्हणून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. सोळा तारखेला मध्यरात्री बाराच्या अगोदर पूजा मांडणी तयार करून ठेवायची, संपूर्ण तयारी करून ठेवायची आणि मग बरोबर बारा वाजता पूजेला सुरुवात करायची. पूजा मांडणी कशी करायची ते आता आपण बघू. जिथं तुम्हाला पूजा मांडणी पाळणा सजवायचा तिथं ती जागा दिवसा स्वच्छ करून ठेवा. स्वच्छ केलेल्या जागी पाट किंवा चौरंग मांडून त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं. चौरंगाच्या भोवती सुंदर रांगोळी काढून घ्यायची. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून दीपपूजन करून घ्यायचं. आता आपल्याला दोन दिवे लागतील, एक दिवा तेलाचा आणि दुसरा दिवा तुपाचा. तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करून घेतला. चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवा. मूर्ती नसेल तर गणपती स्वरूप सुपारी ठेवा. या गणपतींची पंचोपचार पूजा करून घ्या. पंचोपचार पूजा म्हणजे पाच उपचारांनी केलेली पूजा, जिला आपण पंचोपचार पूजा म्हणतो. गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप आणि नैवेद्य. तर चला, ही गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा कशी करायची ते आता आपण बघू. पूजेसाठी आपल्याला एक ताम्हण लागणार आहे. ताम्हण घ्या, त्यात गणपतीची मूर्ती ठेवा किंवा गणपती स्वरूप सुपारी ठेवा. गणपतींना अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर स्थापन करा. गणपती बाप्पांचा अभिषेक कसा करायचा ही माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. गणपतींच्या पूजनाचा व्हिडिओ बघून तुम्ही ती माहिती घेऊ शकता आणि तशाच पद्धतीनं अभिषेक पण करू शकता. गणपतींना जागेवर स्थापन केल्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करून घ्या.
त्यानंतर आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती आहे ती तामणात घेऊन बाळकृष्णांना अभिषेक करा. बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच आणि जर एखाद्याकडे जर नसेल तर तुम्ही सुपारी पण घेऊ शकता. अभिषेक करताना सर्वप्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करावा, पुन्हा शुद्ध जलाने अभिषेक करावा. अशा प्रकारे अभिषेक करून घ्या. आता हा अभिषेक करत असताना ज्या घरामध्ये संततीविषयक समस्या असतील, ज्या घराची वंशवृद्धी होत नसेल त्यांनी घरातील ज्या व्यक्तीला संततीची समस्या आहे त्या व्यक्तीला ह्या पूजेत बसावं आणि अभिषेक करत असताना संतान गोपाल मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करावा. अभिषेक आणि पूजा पती पत्नीने दोघांनी जोडीने बसून करावी. ही बाळकृष्णांची संपूर्ण पूजा त्या पती पत्नीच्या हातानेच करावी आणि हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ दोघांनी पती पत्नीने घ्यायचं आहे. ज्यांच्या घरात संततीविषयी समस्या नसतील त्यांनी कुटुंबातील कुणीही एकाने मुख्य पूजनाला बसावं आणि इतरांनी या पूजेमध्ये सहभाग घ्यावा. अभिषेक करताना श्रीसुक्त पुरुषोक्त म्हणून अभिषेक करावा. ही संपूर्ण पूजा सोळा तारखेला मध्यरात्री बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेमध्येच करायची आहे. आता हा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर थोड्या अक्षदा ठेवून स्थापन करून बाळकृष्णांची सुद्धा पंचोपचार पूजा करून घ्या. पूजा झाल्यानंतर बाळकृष्णांना छान सजवून घ्या. त्यांच्यासाठी पाळणा पण छान सजवून घ्या आणि बरोबर बारा एकोणचाळीसला बाळकृष्णांना पाळण्यात ठेवा आणि बाळकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करा. गोपाल कृष्ण भगवान की जय. आता पाळणा हलवून म्हणजे पाळण्याला झोका देऊन पाळणा म्हणायचा आहे. तुम्हाला जर पाळणा येत असेल तर संपूर्ण पाळणा म्हणा आणि नसन जर येत एखादं कडवं जरी आलं तरी पण पुरेसं आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करा आणि आरती करा. आता बघा, भगवान श्रीकृष्णांना नैवेद्यामध्ये छप्पन्न भोग अर्पण करतात. हे शक्यतो मंदिरामध्ये करतात, काही ठिकाणी घरी पण करतात. तुम्हाला शक्य असेल तर करा. तसं तर या धावपळीच्या जीवनामध्ये हे शक्य नाही. खरं तर या दिवशी सुंठवड्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. आमच्याकडे सुंठवड्याचाच नैवेद्य दाखवतात. या सुंठवड्याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावंसुद्धा आहेत आणि हा सुंठवडा वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवला जातो. आमच्याकडे सांगायचं झालं तर धने बारीक करून सुंठ आणि गूळ मिक्स करून सुंठवडा बनवला जातो. तुम्हीसुद्धा असा नैवेद्य तयार करून दाखवू शकता किंवा तुमच्याकडे अजून कोणती पद्धत असेल, परंपरा जर असेल तर तुम्ही त्या पद्धतीने दाखवू शकता. याचबरोबर लोण्याचासुद्धा नैवेद्य दाखवतात किंवा ड्रायफ्रूट किंवा पाच प्रकारची फळं असा पण नैवेद्य दाखवतात. आता दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी गोपालकाल्याचा नैवेद्य दाखवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ही संपूर्ण पूजेची तुम्ही उत्तर पूजा करून घ्या आणि त्यानंतर गोपालकाला करून उपवास सोडायचा असतो. आता हा गोपालकाला कसा बनवायचा?
आमच्याकडे मुरमुरे आणि पोहे याच्यामध्ये थोडंसं दही टाकून हे भिजवतात आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर, मीठ घालून हिरव्या मिरच्याचे काप टाकून वरून थोडी कोथिंबीर पण टाकतात. अशा प्रकारे गोपाळकाला आमच्याकडे तयार करतात. तुमच्याकडे जर वेगळी पद्धत असेल तर त्या पद्धतीने बनवा आणि मी सांगितलेली पद्धत जर असेल तर अशा पद्धतीने बनवा. आणि या गोपालकाल्याचा नैवेद्य जर तुमच्याकडे रात्री दाखवत असतील तर रात्रीच दाखवा. काही ठिकाणी रात्रीच नैवेद्य दाखवतात तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवतात. प्रत्येक भागाची, प्रत्येक गावाची पद्धती वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाने जशी परंपरा आहे, जशी पद्धत आहे तसं करावं. आमच्याकडे हा गोपालकाला जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी होतो. अशा प्रकारे गोपालकाल्याचा नैवेद्य दाखवून मग उपवास सोडावा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करा. आरती करताना गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर श्रीकृष्णांची आरती अशा पद्धतीने आरती करायची. अशा प्रकारे आरती करून आपली पूजा पूर्ण होईल. आता आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. त्याच्यामध्ये भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावं याचं आपल्याला वाचन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र पण म्हणायचा आहे. तो मंत्र सांगते. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. आता या जन्माष्टमीच्या दिवशी उपवास कसा करायचा ते आता आपण बघू. उपवास करताना जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर व रात्रीसुद्धा हा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी गोपालकाला करूनच नैवेद्य दाखवून मग हा उपवास सोडतात. आपण दर पंधरा दिवसांनी जी एकादशी येते त्या एकादशीचा जसा उपवास करतो अगदी तसाच उपवास या जन्माष्टमीचा करतात. अशा प्रकारे जन्माष्टमीचा उपवास करतात. या उपवासाची अजून एक पद्धत आहे, ती पण सांगते. जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास धरतात आणि रात्री जन्माष्टमी झाल्यानंतर म्हणजे श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर हा उपवास सोडतात. अशा पद्धतीनं पण हा उपवास करता येतो. प्रत्येक घराण्याच्या काही रूढी असतात, परंपरा असतात, त्यानुसारच आपण व्रत, वैकल्य, उपवास, रीतिरिवाज हे सगळं पाळूनच करायचे आहे. कारण बघा, आपल्या रूढी परंपरा जे रीतिरिवाज आहे त्या पाळणं, त्याचबरोबर ते पुढं चालू ठेवणं हे आपलं कर्तव्यच आहे. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल बरीच माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. या पूजेमध्ये अजून जर काही सांगायचं राहून गेलं असेल तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय.